नमस्कार, स्वागत आहे तुमचं हिराज किचन रेसिपीमध्ये. आज आपण अगदी काही सोप्या ingredients वापरून घरच्या घरी खूपच टेस्टी आणि क्रीमी चॉकलेट बनवणार आहोत. सर्वात आधी लागणारी सामग्री पाहूया. Amul Dark Chocolate एक बार, Amul Fresh Cream दोनशे मिली, बारीक चिरलेले दहा ते बारा बदाम आणि चवीनुसार एक ते दोन टीस्पून साखर. चला तर मग सुरू करूया आपण होममेड चॉकलेट. सर्वात आधी अमूल डार्क चॉकलेटचे छोटे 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 तुकडे करून एका काचेच्या बाउलमध्ये टाका. दहा ते बारा बदाम बारीक चिरून तयार ठेवा. आता एका बाउलमध्ये थोडी अमूल फ्रेश क्रीम घेऊ. ती थोडीशी फेटून घेऊ आणि त्यात साखर पुन्हा घालून एकदा छान फेटून घेऊ. यामुळे क्रीम हलकी, फ्लफी आणि एकदम परफेक्ट होते. आता एका पातेल्यात थोडं पाणी गरम करायला ठेवा. त्या पाण्यावर काचेचा बाउल ठेवून डबल बॉयलर पद्धतीने चॉकलेट मेल्ट करूया. मंद आचेवर चॉकलेट हळूहळू छान स्मूथ होऊ दे. चॉकलेट पूर्णपणे मेल्ट झाल्यावर त्यात आपण बनवलेलं क्रीम आणि साखरेचं मिक्सचर घाला. सगळं छान एकजीव होईपर्यंत हलवत राहा. यामुळे एकदम स्मूथ आणि ग्लॉसी चॉकलेट मिक्सचर तयार होतं. आता त्यात बारीक चिरलेले बदाम घाला आणि पुन्हा एकदा नीट मिसळा. यामुळे चॉकलेटला स्वादिष्ट क्रंच आणि अप्रतिम फ्लेवर मिळतो. गॅस बंद करून हे मिश्रण एकदा नीट फेटून घ्या. हवे असल्यास थोडीशी आणखी क्रीम घालून मिक्सचर अधिक क्रीमी बनवू शकता. आता हे तयार चॉकलेट मिक्सचर आपल्या आवडीच्या मोल्डमध्ये ओता. मोल्ड नसेल तर स्टीलच्या प्लेटमध्येही एक लेअर स्प्रेड करू शकता. आता हे एक ते दोन तास फ्रीजमध्ये ठेवूया. ते सेट झालं की बस, आपलं घरचं क्रीमी, नटी आणि खूपच डेलिशियस चॉकलेट तयार आहे. धन्यवाद. हिराज किचन रेसिपीला सबस्क्राईब करायला विसरू नका.